नाही, गाव बिघडले. कुठल्याही सरपंचाला विचारा, सरपंच म्हणताय लोक ऐकणार. तुझ्या निवडणुकीत ऐकलं. आता उद्या सरपंच गावातलं काम घेऊन आला काकाकडं, आणि ह्या निवडणुकीत त्या गावात जरी बिघाडी झाली तर काका काय म्हणतील त्याला, तू आलास खरंय, पण लोकसभेत तुझ्या गावाची परिस्थिती आता होईल, आता माझं काही सरकार ऐकना. तुम्ही म्हणताय ना तसं, मग आम्ही तसं म्हणू.
रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सध्या धनंजय मुंडेंची ही क्लिप सोशल मीडियावर सध्या बीडमध्ये प्रचंड व्हायरल होत आहे. या क्लिपमध्ये dhananjay munde यांनी सरळ सरळ मराठा समाजाला किंवा मराठा गावातील जे सरपंच आहेत त्यांना धमकी दिलेली आहे. मित्रांनो, dhananjay munde बोलताना विसरलेले आहेत की ते लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक असतो. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेतात आणि dhananjay munde स्वतःला जणू काय सरकारची जेवढी संपत्ती आहे, देशाची संपत्ती आहे, ही तुमची आमची सर्वांची मिळून संपत्ती आहे, परंतु ही स्वतःची खाजगी मालमत्ता आहे, अशा आविर्भावात dhananjay munde बोलत आहेत. आता मित्रांनो, dhananjay munde यांनी इल्लीगल मार्गाने किती संपत्ती कमवली आता हे सर्वांना माहीत आहे. स्वतः त्यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा मुंडे यांनी हे आरोप केलेले आहेत. आपण हे सर्वांनी आरोप पाहिलेले आहेत. मित्रांनो, dhananjay munde यांनी याच्या अगोदर सुद्धा bajrang sonwane यांचं कुणबी प्रमाणपत्र दाखवलं आणि जणू काय ते अशा पद्धतीने दाखवलं की जणू काय ते कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट आहे आणि कुणबी प्रमाणपत्र तुम्हाला यासाठी हवं होतं का, म्हणजे कुणबी प्रमाणपत्र मग तो गरीब मराठा असो, श्रीमंत मराठा असो, प्रत्येक मराठ्याचा तो हक्क आहे, अधिकार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते लीगल आहे, कायद्याला धरून आहे. आणि असं असताना सुद्धा त्यावर अशी प्रतिक्रिया देणं म्हणजे काही मराठा समाजाच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होत आहे. मित्रांनो, मराठा समाजातील खूप मोठा वर्ग, माझ्या सकट मी स्वतः, आम्ही सर्वजण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत भावनिक नात्याने जोडलेलो आहोत. म्हणजे मराठा समाजातील खूप मोठा वर्ग हा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबावर प्रचंड प्रेम करत होता आणि आहे. मित्रांनो, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची खासियत ही होती की भारतीय जनता पार्टीला मुस्लिम लोक मतदान करत नाहीत, परंतु बीडमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना मुस्लिम लोक सुद्धा मतदान करायचे, ही गोपीनाथराव मुंडे साहेबांची खासियत होती.
मुंडे साहेबांचे स्वतःच्या पक्षातच नव्हे तर इतर पक्षीय लोकांसोबत सुद्धा चांगले संबंध असायचे. माननीय prakash ambedkar साहेबांसोबत सुद्धा त्यांचे चांगले संबंध होते. कोणताही नेता असो, विलासराव देशमुख आणि त्यांच्या मैत्रीचे किस्से आपल्या सर्वांना माहीत आहेत. असा लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा सक्षमपणे पंकजाताई चालवत आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलंही दुमत नाही. मित्रांनो, पंकजाताई यांना बीडमधून यावेळेस सुद्धा प्रचंड मतदान पडणार आहे. आता मित्रांनो, मराठा समाज बीडमधील जो नाराज आहे तो मुख्यत्वे करून सरकारवर नाराज आहे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहे, अजित पवारावर नाराज आहे, एकनाथ शिंदेवर नाराज आहे आणि याचा परिणाम मतदानामध्ये 100% मराठा समाजाकडून होणार आहे. त्यामध्ये मी स्वतः आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यावर आम्ही प्रचंड नाराज आहोत आणि याला अनेक कारणं आहेत. परंतु असं असताना सुद्धा पंकजाताई यांच्याविषयी मराठा समाजाच्या मनामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर आहे आणि अशा वेळी dhananjay munde असं काहीतरी वक्तव्य करून मराठा समाजाच्या मनामध्ये अजून रोष भरण्याचं काम करत आहेत. जो रोष मराठा समाजाच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आहे, सरकारच्या विरोधात आहे, तो रोष dhananjay munde स्वतःच्या अंगावर घेऊन पंकजाताई मुंडे यांचं अधिकचं नुकसान करत आहेत. मित्रांनो, dhananjay munde आणि bajrang sonwane हे जुने मित्र आहेत. आतापर्यंत उमेदवारी जाहीर होईपर्यंत सुद्धा ते मित्र होते. bajrang sonwane स्वतः अजित पवार गटामध्ये होते आणि dhananjay munde सुद्धा अजित पवार गटाचे मंत्री आहेत. आणि अशा वेळी bajrang sonwane यांना अजून पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होण्यासाठी dhananjay munde असं वक्तव्य करत आहेत का, अशी शंका आता मराठा समाजातील लोकच घेत आहेत आणि हे मी पुराव्याच्या आधारे बोलत आहे. अनेक जणांच्या अशा कॉमेंट मी पाहिल्या. मित्रांनो, मराठा आरक्षण आणि मराठा समाजाचा सरकारवर असणारा रोष आणि त्याचबरोबर dhananjay munde असेल किंवा पंकजाताई असतील यांनी 50% आतील आरक्षणाला केलेला विरोध किंवा त्याला दर्शवलेली नापसंती याचा परिणाम म्हणून आता मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा पंकजाताईला मतदान करणार नाही. यामागची कारणं वेगळी आहेत. यामागं पंकजाताई किंवा त्यांना विरोध नसून तो विरोध हा तात्विक आहे, तो विरोध हा आरक्षणामुळे आहे. ही गोष्ट पंकजाताई यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मराठा समाज जे काही मुद्दे काही उपस्थित करत आहेत त्याबद्दल सुद्धा कसलंही पॉझिटिव्ह उत्तर त्यांच्याकडून येत नाही. अशामध्ये bajrang sonwane आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये टफ फाईट होणार आहे. आणि मित्रांनो, तिसरे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे ashok hinge. परंतु मित्रांनो, पंकजाताईंचीच लीड एवढी असते की तेवढी लीड कदापिही ashok hinge यांना तोडता येणार नाही. ashok hinge हुशार आहेत, ज्ञानी आहेत, उत्तम वक्ते आहेत, त्यांना प्रश्नाची जाण आहे आणि असं एक सक्षम नेतृत्व ashok hinge असताना, परंतु मित्रांनो, तुम्हाला तर सर्व माहीत आहे, तुमच्याकडे ज्ञान असून उपयोग नाही, तुमच्याकडे वक्तृत्व असून उपयोग नाही, तुमच्याकडे जाणीव असून उपयोग नाही, तुमच्याकडे मतदान सुद्धा लागतं.
सर्वच गोष्टी लागतात. मराठा समाजातील एका गटाला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून ashok hinge यांना सपोर्ट करायला हवा, परंतु मित्रांनो प्रत्यक्षामध्ये तसं होणार नाही. त्यामुळे पंकजाताई मुंडे आणि bajrang sonwane यांच्यामध्येच टफ फाईट बीडमध्ये होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये dhananjay munde यांनी अशी वक्तव्ये टाळली पाहिजेत. जर खरोखर ते पंकजाताई यांचे समर्थक असतील आणि जर ते बजरंग बाप्पा यांचे छुपे समर्थक असतील तर मित्रांनो मग त्याला पर्याय नाही. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.